अजून एक लस आहे ही जॅपनीज एन्सेफलायटिस म्हणजे जे ई म्हणतो. जॅपनीज एन्सेफलायटिस हे सुद्धा व्हायरस आहे आणि ते काही ठिकाणी एंडेमिक आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल गोवा, कर्नाटकामधला काही भाग आणि महाराष्ट्रामधला काही भागामध्ये सुद्धा हे व्हायरस दिसून येत आहे. तर त्याच्यामुळे ही लस महागही नाही आहे आणि एक वर्षानंतर आपण ती बाळाला देऊन घ्यायची आहे आणि त्याचा दु दुसरा डोस जो आहे, बूस्टर डोस, तो एक महिन्यानंतर आपण द्यायचा आहे. म्हणजे आपल्याला जॅपनीज एन्सेफलायटिस ह्या मेंदूज्वरपासून बाळाला सुरक्षित ठेवू शकेल. नंतर आपण पुढची लस जी आहे ती एम एम आर, परत सव्वा वर्षाची एम एम आर, ते आपण एम आर जसं देतो तसं हे एम एम आर आपण लस द्यायची आहे. एम एम आरसोबत अजून एक लस आहे ती म्हणजे व्हॅरिसेला किंवा चिकन पॉक्स, वाराफोडे आपण जे म्हणतो त्याच्यासाठी ही लस उपलब्ध आहे. तर कधी कधी वाराफोड्याचं स्वरूप तीव्र प्रमाणात होतं आणि पूर्ण त्याला बाळाला खूप त्रास होतो. कधी कधी सेकंडरी इन्फेक्शन म्हणजे पस फॉर्मेशन किंवा सेप्सिसमध्ये पण ते जाऊ शकतं. काही व्हॅरिसेलाचे कॉम्प्लिकेशन्स पण होऊ शकतात. व्हॅरिसेला मेनिंजायटिस, व्हॅरिसेला एन्सेफलायटिस असेही पेशंट आपण ट्रीट केलेले आहेत. त्यामुळे लस उपलब्ध असेल तर आपण देऊन घेणं योग्य ठरेल. तर त्याचा बूस्टर डोस जो आहे तो साडेचार वर्षाचा आहे. तर पालकांचा असा प्रश्न असतो बऱ्याच वेळा की अजून कुठल्या लसी आहेत, तर अजून काही लसी आहेत की म्हणजे मेनिंगोकॉकल वॅक्सिन. ते मेनिंगोकॉकल वॅक्सिन हे हा आजार जो आहे तो एक प्रकारचा मेंदूज्वरच आहे. तो खूप रेअर आहे, पण झाला तर तो खूप तीव्र स्वरूपात आणि सिरियस कंडिशनमध्ये बाळ जाऊ शकतं. तर त्याची लस आहे ती थोडी महाग आहे, पण ज्याला परवडेल त्यांनी नक्कीच ही लस घेऊन बाळाला प्रोटेक्शन दिलं तर जास्त बरं पडेल. तर बाहेरच्या जेव्हा बाळ मुलं जेव्हा मोठी होऊन विदेशात जातात तेव्हा ही लस तर कंपल्सरी आहे, त्याशिवाय त्यांना एंट्रीच मिळत नाही आहे. तर ते वॅक्सिनेशन रेकॉर्डमध्ये मेनिंगोकॉकल लस दिली आहे की नाही हे बघून घ्यावं लागतं. तर त्याच्यानंतर अजून एक लस आहे ती म्हणजे एच पी व्हीसाठी, म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, म्हणजे आपण सर्वायकल कॅन्सर लस जी म्हणतो ती तीच लस आहे. तर त्याच्यासाठी मुलींना नऊ ते चौदा वर्षापर्यंत दोन डोस आहेत आणि चौदा वर्षानंतर पंचेचाळीस वयाच्या महिलांपर्यंत तीन डोस, म्हणजे झिरो, वन आणि सिक्स असे तीन डोसमध्ये ते लस दिली जाते. आणि आपल्याकडे आपल्या देशामध्ये सर्वायकल कॅन्सरचं खूप प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे ही लस अवश्य देऊन घ्यावी. आणि आता सध्या मुलांनाही लस सजेस्ट केलेली आहे.